डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
वंदे मातरम या राष्ट्रगीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आई प्रतिष्ठान आणि दयानंद शिक्षण संस्थेतर्फे शुक्रवारी 2000 विद्यार्थ्यांनी सामूहिक वंदे मातरम गायन केले. यावेळी 2000 विद्यार्थिनींनी 1.5 एकर जागेमध्ये भारताचा मानवी नकाशा साकारलाय. राष्ट्रभक्तीचे स्फुल्लिंग चेतविणाऱ्या या कार्यक्रमास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थित राहून वंदे मातरमचे गायन करीत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवलाय. दयानंद महाविद्यालयाच्या 1.5 एकर मैदानावर आई प्रतिष्ठानतर्फे भारताचा 150 बाय 100 फुटांचा मानवी नकाशा साकारण्यात आला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते व्याहृती होम करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तळवळकर, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालयाच्या अधिकारी डॉक्टर अग्रज चिटणीस वरेरकर, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या राज्यपाल नियुक्त अधिसभा सदस्य ॲडव्होकेट सुनंदा भगत, सामाजिक कार्यकर्त्या मनीषा चारी वालेकर, सृष्टी डांगरे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक प्राध्यापक डॉक्टर VP Ubale, DBF Dayanand कला आणि शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य BH Damji, DAV Velankar, वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य SV Shinde, DGB Dayanand विधी महाविद्यालयाचे प्राचार्य SJ Gaikwad, DPB Dayanand college of एज्युकेशनचे प्राचार्य SB Kshirsagar, Dayanand Kashinath असावा प्रशालेचे मुख्याध्यापक SS Hampe आदी उपस्थित होते. कलाकार विपुल मिरजकर यांनी दोरीच्या सहाय्याने भारताचा मानवी नकाशा साकारला. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, वंदे मातरम हे गीत भारतातील प्रत्येक नागरिकाला प्रेरणा देणारे गीत आहे. देशप्रेमाची धगधगती ऊर्जा 150 वर्षानंतरही या गीतातून आजही मिळते. 1875 साली बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले वंदे मातरम हे गीत स्वातंत्र्य युद्धाचे राष्ट्रगान बनले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात कार्यक्रमातून वंदे मातरम या गीताच्या वैभवशाली वारशाची आठवण देशाला करून दिली. 2047 साली भारतीयांच्या स्वप्नातील विकसित भारताच्या जडणघडणीत वंदे मातरम हे गीत महत्वाचं ठरणार आहे, असंही पालकमंत्री जयकुमार गोरे या प्रसंगी म्हणाले.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.